नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण नगरसूल रेल्वे संदर्भात. दक्षिण मध्य रेल्वेच्या महत्त्वाच्या स्थानकापैकी एक असलेल्या नगरसूल रेल्वे स्थानकाला बॅलस्टलेस ट्रॅकला मंजुरी मिळाली आहे. अमृत भारत स्टेशन अंतर्गत नगरसूल रेल्वे स्थानकाचा आध्यात्मिक आणि पर्यावरण क्षेत्र म्हणून विकास केला जाणार आहे. दक्षिण मध्य रेल्वेचे शेवटचे स्थानक म्हणून ओळखले जाणारे येवला तालुक्यातील नगरसूल रेल्वे स्थानकात बॅलस्टलेस ट्रॅकला राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून मंजुरी मिळाली आहे. या निर्णयामुळे नगरसूल येथे टर्मिनेट होणाऱ्या रेल्वे गाड्यांची देखभाल, पार्किंग आणि इतर मेंटेनन्स करणे शक्य होणार असून रेल्वे स्थानकाच्या सुविधांमध्ये अधिक भर होऊन स्थानकाचा अधिक विकास होणार आहे. तसेच नगरसूल रेल्वे स्थानक अमृत भारत योजनेअंतर्गत आध्यात्मिक आणि पर्यावरण क्षेत्र म्हणून दर्शवण्यासाठी रेल्वे मंत्रालयाकडून मंजुरी देण्यात आली असून यामुळे येवला तालुक्यातील पर्यटनाला आणि आध्यात्मिक विकासाला चालना मिळणार आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नगरसूल रेल्वे स्थानकाला विशेष स्थानकाचा दर्जा असून माननीय भुजबळ साहेबांच्या प्रयत्नामधून या ठिकाणी बॅलस्टलेस ट्रॅकला मंजुरी मिळाली आहे. यामधून साधारण 20 कोटी रुपयाच्या नवीन सुखसुविधा या ठिकाणी निर्माण होणार आहेत. साधारण 20 ते 22 रेल्वे गाड्यांना पार्किंगसाठी सुविधा उपलब्ध होणार असून प्रवाशांच्या सोयीसाठी सरकते जिने, त्याबरोबर रेल्वेमध्ये पाणी भरणे, रेल्वेच्या डब्यांची साफसफाई करणे आदी इतर सुविधा या माध्यमातून निर्माण होणार आहेत. या माध्यमातून येवल्याच्या विकासाबरोबर नगरसूलच्या वैभवामध्ये भर पडलेली आहे. त्यामुळं आम्ही नगरसूलचे ग्रामस्थ आणि रेल्वे प्रवासी म्हणून भुजबळ साहेबांचे आभार मानतो.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.